कसं नाचत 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 जायचंय.
कसं नाचत मुरडत उद्या खुश झाला पाहिजे. आहा,
शेवटी पलीकडे सरकून बसा, सरळ करा, सरळ बसा, पलीकडे सारखा. हा काय सर,
अरे
आता
आता बाबाजी राडा करायच्या मागे. अगं बाया, ए जिलेबी काढली की काय दिवट्याच्या अंगावर?
ती मालकीन मालकीन
शेवटचा सोहळा राहिला भरून.
ए अगं ती वास घेऊन घेऊन वकर ना.
अहो दिवट्याला मान लावायला सांगितलं का तिथं?
ए
मान म्हणा का मान लावली मान.
हात बदला.
इकडे ध्यान गेलो, इथं कुठं ध्यान असत?
जिकडं नाही तिकडं बघत तरी तिला चष्मा लावित असतो मी कुठं न्यायचं म्हणल्यावर.
हा,
ए
काय झालं?
तो का डोक्यात आला का काय?
बाकीचा टाईम काय कुठं लावायचा?
तिकडं कुठं मांडायला ती? अगं त्याच्या तोंडाला कपाळाला एक बघ बघ.
काय झालं आता?
अगं त्या दिवट्याला भंडार खाऊ घातल्यावर सकाळची पिवळं नाही का संडास करायचं
त्याने मागाशी लागती घालली.
असं का मुरळी? त्याच्या कपाळाला भंडार लावायचा पाहुणे ते आपले तो नशिबंतच आहे.
नशिबात कसं विमानतळच येते बाई.
मुरळीबाई देवट्याला बाईची सवय दिसते काय?
हा ग बसते.
त्याला गुदगुल्या व्हायना काय व्हायना.
एक पण दिवस मला काळूबाईचा डोंगर.
नाही.
ऐ वा वा, ते लावला खंडेरायाचा भंडार.
हा
मुरळीबाई आता लावा अंबाबाईचं कुकू चुकू.
हा
कुंकू.
हो
वा वा वा.
देवट्या गरीब दिसतोय बरं का बाई, तुमची जुनी ओळख तर नाही ना काही?
हे हा
आम्ही जुनी ओळख आहे. आम्ही एका आखाड्यातला लंगोटी रे.
असं बरोबर लावा.
असं वा वा वा.
हे लावलं अंबाबाईचं कुंकू, आता लावते तुमच्या.
कुंकू
आमच्या यायचं काय अंबाबाईचं म्हण.
वा वा.
हा अंबाबाईचं
आता पलीकडून
पलीकडून लावते बाईचं.
लावतो लक्ष्मीचा त्रिशूळ काढायचा. वा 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 वा. बाई तुमची त्याची चांगलीच ओळख दिसते गड्या.
बघ बाई माझं पिलू, माझं पिलू कसं गोड दिसतंय आज.
बाई त्यांचा ॲब्रो करायचा होता.
बघ ना थांबा जरा, त्या खंडोबाच्या मिशा काढू द्या की मला. कस काय दिसतोय माझा खंडोबा?
हे वा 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 वा. हे काय सात आसराचं ठाण आहे का
मग काय आमच्या गुपित मावला आहे त्या.
असं?
हा
हो बाई.
कांचिरा केलाय त्याचा.
हा हा
बाबा एक लय मोठा गोळ आहे.
काय
काय
मला आधी पार्लर मध्ये आल्या आल्या सांगितलंय
काय
काय
तुम्हाला, मी रोज उठलं सकाळी बाथरूमला गेलो, पहिली सवय ती केस दरवाज्यात गुंतते ती.
बळीचे केस दरवाजात.
हा ते मला तेवढे आबरू काढ माझी.
अगं या अब्रू म्हणते त्याला,
हा
हा तीच तीच अरे तीच म्हणतो रे,
हा
म्हणतो रे.
म्हणतो रे.
ही खाली ह्याची आबरू.
तिच्या मिशा घरी राहिल्या त्याच्यामुळे तसं करते ती.
अगं बाय माझा बच्चू कस काय दिसतोय
हे आता काय दिवट्याला बाहेर वासायचं बी आहे का आता?
काय दिसतोय माझा रिक्षावाला?
हम्म
हो ग बाई माझा अंतुलिया.
हे आणतो.
बाबा मी लांब आले काय बी म्हणती.
वा वा लावा त्यांना थंडी उदबत्ती लावा.
हा
गाडी गाडी
ते भैरवनाथाची उदबत्ती लावल्याशिवाय मजाच कशी.
तिकडे कुठं खुश ती तिला नांगराची वगैरे दिसती लावली त्याच्या लावायला उदबत्ती
मला अजून एक जागा माहितीये, अजून एक जागा माहिती तुला.
हाय का?
जाऊ सांग तुला जाऊ दे.
लावा लावा.
खाली तो वर तोंड कर
हा नाकात खुपशी का काय? अग तिकडे वर लाव त्या टोपीत.
वरी.
हा
तुला सांगत बाबा मी पहिला रोय.
ए
अरे
तेव्हापासून त्याच्या पशीच आहे का?
हा आहे नाही.
त्यांची टोपी घेऊन त्यांचे गेलं पटाकन.
अगं बाया, आता तर ना मोहन
अगं बाबा बाबा, त्याला काढे.
वा वा वा. आता जोडीने तुम्ही खंडेरायाच्या दर्शनाला या.
बघ ना कसा आता लक्ष्मीचा रेडा दिसतोय.
बघ ना, लाडाचा मेवणा आला दहा रुपये घेऊन.
उठ बाबडू.
जावा, चला ड्युटी मुरळीवर या.
त्या मेवण्याने मोठ्याला नोटा आणल्या असत्या, पण बिजाया टाकल्यात म्हणलं.
लय वाळवाळ करू नको. ए, थांब त्याला मुतणी.
तिकडून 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 चौकाला येणार का म्हणजे या.
आला ना ना मुरळीला काय झालं?
लय मोठा गोळ झाला रे.
काय झालं?
मी एवढा वाढू ह्याला रंगीवला, पण ह्याचं तोंडच मला दिसलं ना.
तू आणि तू तिकडं पुढं राहिले का माग कुठं तरी काय मोकाला
मला वाटलं ह्याला तोंड पाडायचे विसरले काय.
हा, तोंड पाडावं लागतं का? हा ये
त्याला विचारा बाय पटली का?
हा हो ड्युटी.
हो तेवढे नाही पटली का बाई तुम्हाला? पटली पटली.
आता
ए तसली नाही, तसली नाही, मागा होती तशी पटली.
नाही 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 म्हणतो.
मुरलीबाई, जर त्यांना बाई पटली तर ते तुमच्या बरोबर एका गाण्यावर डान्स करतील.
हा पटली, पण माझं काय एवढं सोपं खेळ आहे काय?
हो काय ग
देवाची देवराशी.
आम्ही ना
हा आधी साधी तुझी बाय म्हणले की त्याकडे जाते वेतावा.
मग
त्यासाठी माझ्या देवाकडे आधी गाराणं घालावं लागेल तुम्हाला.
असं
जर माझ्या देवाने कबूल दिला तरच मी ह्याच्या संग जाणार.
हा
नाही बरोबर बरोबर खरे.
असं असं नवस करून घ्यायचं म्हणते बाई.
नवस करून त्याच्याकडनं माझ्या
हा
घे
आता का इकडे ये बाबू पुढं.
हा जाऊ ड्युटी जावा.
आणि सकाळ ड्युट्याला ड्युट्याला घेऊन चाले.
ए बाबा हात जोडा. एवढं बसन का रे?
अगं तसलं नसतं ती.
थांब, याच्या तोंडाचा अंदाज घेते.
ए बारीक बारीक लिंबोळी नको नको.
एवढा एवढा आहे, एवढा नक्की बसल. नग मग हे नाही नाही किती किती हलू नको बाबा, हलू नको लागतो. हा करा आणि घ्या तोंडात.
ए लिंबू तोंडात द्या त्यांच्या.
अरे लिंबू
वा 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 वा.
आता काय करावा, लिंबू लय मोठं पडलं.
अरे बारीक आहे ना मग.
ए,
हे खाऊ नका ड्युटी.
ओ दिवटे बा, जसं आमचं वाघोबा म्हणतात तसं आमच्या वाघोबाच्या माग म्हणायचं.
हा म्हणा जय खंड जय खंड.
हा म्हणा यांच्या माग.
ते बसायची जागा आणावं लागत, त्याच्याशिवाय नाही कळायचं तुला.
माझ्याकडे बघू नका, इकडे बघा देवाकडे.
म्हणा जय खंडेराया.
ए ड्युटी रे वाघोबा, ए ह्याचा आवाज कुठनं येतोय ना?
कुठून आवाज येतोय रे? मुरलीबाई जय खंडेराया, मी तुझ्या चरणी नमस करतो.
हा
ही मुरळी ही मुरळी माझी होऊन दे. वा मुरलीबाईचा मला पिशी पिशी मला.
बरा, चला लगेच, चला लगेच, ह्यांचं जागरण करू द्या ह्यांना.
मुरलीबाई ते तुमच्या बरोबर तुम्हाला तुम्ही त्यांना आवडलेले आहात, तुमच्या बरोबर एक सुंदर डान्स करणार आहेत.
हा हा, आता लिंबू ए, आता लिंबू खाऊन टाकायचं.
ठेवून द्या मोठा नका टाकून द्या, बाहेर टाकून द्या पटकन. धरा गाणं.
हॅलो हाय येळकोट येळकोट जय मल्हार, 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 येळकोट येळकोट जय मल्हार. स्वर्गाची सुंदरी न जणू सवाई बरी, सावली सावली धनगराची बानू माझी बरी, पाच बरोबर जीव त्याचा सारिका, पाच बरोबर जीव त्याचा सारिका. दोन बाई कांतला का मल्हारी, दोन बाई कांतला.